Audio Jungle.
नमस्कार, मी कुंदन गावडे, पोलीस निरीक्षक, वैराग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी बोलतो. दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपण रक्तदान शिबिर आपण वैराग पोलीस ठाण्यामध्ये आयोजित केले केले होते. त्या अनुषंगाने आज सकाळी आठ वाजेपासून आता सायंकाळपर्यंत जवळपास तीनशे एक असं बहुमूल्य महारक्तदान शिबिर आयोजित झालेलं आहे. तीनशे एक रक्तदात्यांनी इथं रक्तदान केलेलं आहे. त्या रक्तदान शिबिराकरता वैराग पोलीस स्टेशन हद्दीतील चोपन्न गावातील सर्व पोलीस पाटील, सरपंच तसेच स्थानिक प्रतिष्ठित नागरिक या सर्वांनी, जसे पत्रकार माझे बंधू, या सर्वांनीच खूप सहकार्य केलं. त्याच्यामुळे जवळपास हा तीनशे एकचा आकडा आपण गाठू शकलेलो आहोत. या रक्तदान शिबिराकरता सर्वात जास्त सहकार्य लाभलेले आमचे पोलीस पाटील संघटना, गृहरक्षक दलाचे जवान, सरपंच तसेच इतर सर्व मंडळी यांच्यामुळेच आज हा महारक्तदान शिबिर हा तीनशे एक आकडा पार पडलेला आहे. या सर्वांचे मी वैराग पोलीस ठाणेकडून खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच जे रक्तदाता यांनी इथं येऊन भरघोस प्रमाणात आम्हाला सहकार्य केले त्या सर्वांचंही मी सोलापूर ग्रामीण पोलीस दल तसेच वैराग पोलीस ठाणे यांच्याकडून खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि या सामाजिक बांधिलकीमधून आपण एकत्र येऊन चांगलं काम करू शकतो हे आपण सर्वांना दाखवून दिलेलं आहे. यापुढेही आपण असेच सार्वजनिक उपक्रम घेणार आहोत, त्याकरता आपलं सर्वांचं चांगलं सहकार्य आम्हाला लाभेल या अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.